माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा झटका झाला होता. आम्ही दवाखान्यात ट्राय केलं, 12 दिवस ICUमध्ये होते. पण ICUमधनं बाहेर काढल्यावर गुगलला सर्च केलं तर सरांचा नंबर मिळाला. मग इथपर्यंत आलो आम्ही. इथं आल्यावर परिस्थिती नाजूकच होती. तरी असं म्हणजे गाडीत असं ओढल्यागत त्यांना असंच टाकत होतो. पण इथं आल्यावर औषधं हे घेतल्यावर आज रिझल्ट भरपूर आहे. तिसऱ्या दिवशीच रिझल्ट मिळाला, पण आता 15 दिवसात भरपूर रिझल्ट मिळाला आम्हाला.
पहिल्या दिवशी चालू शकत होते, हातपाय हालचाल वगैरे होते.
पहिल्या दिवशी उठून बसायला सुरुवात केली त्यांनी. नंतर हळूहळू हात पाय उचलले. आता स्वतःच्या हाताने जेवतात, चालायलाही.
सरळ. गुड, ठीक आहे. काय काय सुधारणा झालं?
हात म्हणजे हिवत नव्हतं ना, उचलत नव्हतं ना, बोटही होत नव्हती.
उचलत नव्हता.
तर हात हे उचलतोय,
ओके,
बोटही जाता येते, थोडंसं जेवण बी करता येते, थोडेसे आपल्या मुंग्या येत्या,
येत आहे आता, पण हात उचलू लागले. पायात मध्ये काय काय झालं?
असं धरता येतंय.
ओके, पायामध्ये काय काय आता?
पाय पहिला पाय बी उचलत नव्हता ना, असंच होतं.
हां, उभारू शकता स्वतःहूनच. ओके, चालू पण शकता.
धरावं लागतं, म्हणजे थोडंसं आधार दिला की मग चालतंय.
ओके, चला बघू. गुड, तिकडे जा, सावकाश जाऊ दे, चालतंय. सावकाश बसा. ओके, व्यवस्थित बसा. आता उभा राहा, बसा. आता उभा राहा. आता चाला. Good, very good. आता हां, आता उभा राहा, बसा. हां, व्हेरी गुड.